दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुदेव महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेव नमः. शिवदत्त महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. माझं नाव प्रशांत बाबासाहेब क्षीरसागर, राहणार सौंदणी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. मी आज तीन वर्ष झालं इथे येतोय मोराळा. तर ह्याच्या अगोदर माझं घरामध्ये आजोबापासून ते वडिलापर्यंत आणि वडिलापर्यंत ते नातवापर्यंत माझ्या आजोबामध्ये म्हणजे सगळं घरामध्ये खात पेत होती, मांस अंडी मटण मासे सगळं खायचे प्यायचे. तर माझे आजोबा वारले, त्यानंतर माझे वडील खात होतं. मी गंगापूरला वाऱ्या करायचो, जायचो यायचो, बाबा खाऊ नका खाऊ नका म्हणायचो, पण तरीही खायचे. त्याच्यामध्ये माझं वडील बी वारलं. तर वडील वारलं म्हणल्यानंतर आम्ही म्हणायचो बाबा आपण तर जातोय गंगापूरला, कसं असं होतंय कसं होतंय, मग आम्हाला कळना. आणि मग असंच एक दिवशी रात्री आम्ही असंच व्हिडिओ बघत होतो आणि मग संध्याकाळी बारा वाजता मला हा मोराळचा व्हिडिओ दिसला. मग मी व्हिडिओ बघितला आणि व्हिडिओ बघितल्याबरोबर मी दादांना फोन केला, सूर्यकांत दादाला, की दादा म्हणलं मला उद्या यायचं आहे. तर दादाने सांगितलं उद्या या तुम्ही आणि दर्शन घेऊन जावा. आम्ही इथं आलो आणि तेव्हापासून आता आमचं सगळं व्यवस्थित आहे. आमचं काय आता अडचण नाही, काय नाही, आता सगळं भक्ती मार्ग हे सगळं व्यवस्थित आहे.
काय प्रचिती मिळाली तुम्हाला इथल्या मार्गाची? इथल्या मार्गाची प्रचिती काय आली?
आता आम्हाला इथल्या मार्गाची प्रचिती आली म्हणजे आतापर्यंत जी काय आमच्या घरामध्ये माणसं मरत होती, जनावरं मरत होती, ते आता का आमच्या घरी म्हणजे अक्षरशः आता एक मांजर सुद्धा मेलं नाही. सांगायचं विसरलो मी की मी इथे यायच्या अगोदर आदल्याच आठवडे माझं एक मूल मेलं. काय नाही, नुसतं पाय घसरून पडलं म्हणून निमित्त झालं आणि एक मुलगा वारला. आणि मी इथं मोराळे येत असल्यापासून आता मी तीन वर्ष झालं सेवेत आहे, तर माझं साधं एक घरचं मांजर सुद्धा वारलं नाही, एवढी प्रचिती आहे. आणि शिवदत्त इथं मुख्य रूपात जरी असलं कुठेही कुठेही आपण चिंतन करू, अगदी एखाद्या रोडवर, वाटेवर, मळ्यात, कुठेही असू द्या आपण चिंतन करू द्या, नुसतं तिथं ध्यान जरी केलं तर अंश रूपात आपलं महाराज हे आपल्या म्हणजे प्रगट होतात आणि आपलं जे काही विघ्न आहे ते दूर होते. रात्री असू द्या, अपरात्री असू द्या, कधीही असू द्या. आणि काकाही सांगते ते हेही बरोबर आहे. आपण सगळ्याला मार्ग सांगायचा, मार्ग सांगत असताना फक्त आपल्यापाशी गुरुतत्व ज्ञान असणं गरजेचं आहे, आपलं सतत नामस्मरण असणं गरजेचं आहे.
आता आम्ही जवळजवळ वीस पंचवीस लोकांना मार्ग सांगितला आणि ते लोक सुद्धा आता तिथे सेवेत आलेले आहेत.
मोराळ्यात येण्यापूर्वी तुमची काय परिस्थिती होती?
मोराळ्यात येण्याच्या अगोदर माझ्या आमची अशी लय बिकट परिस्थिती होती. सतत मनुष्य मारायचे घरात. माझा वडील वारले, ते माझा भाऊ वारला, त्याच्या अगोदरचा एक भाऊ वारला, माझं एक मूल वारले. आता मी मोराळचा मार्ग करतोय तेव्हापासून आमच्यामध्ये घरामध्ये कुणीही वारले नाही, काही नाही, सगळं आमचं व्यवस्थित आहे.
मोराळ्यात येण्यापूर्वी परिस्थिती सुधारण्यासाठी तुम्ही काय उपाय केले होते का?
आम्ही मोराळे ते इथं म्हणजे यायच्या अगोदर यायच्या अगोदर आमची मी म्हणजे गाणगापूरला जायचो, हे यायचो. पण आता जसं मी इथं येतोय, जसं आम्हाला अपार्टमेंट दिली, अपार्टमेंट दिल्यानंतर मूर्ती स्थापन केली, मूर्ती स्थापन केल्यानंतर काकाने सांगितले की प्रत्येक गुरुवारी तुम्ही अभिषेक करा. पण आम्ही त्याच्यामध्ये थोडा बदल केला की आम्ही ठरवलं की रोजच आपण अभिषेक करायचा. आपल्याला एवढं संकट आहे, आपल्याला एवढं अडचण येते, तर आपण रोज अभिषेक करायचा. तर रोज अभिषेक केल्यामुळं आमचं सगळं व्यवस्थित आहे. आम्ही रोज अभिषेक करतो, रोज सकाळी आमचं चांगलं आहे, व्यवस्थित आहे. आम्ही आता आणि जोपर्यंत आम्ही सांगतो आमच्या मुलाची काय आम्ही गॅरंटी देऊ शकणार नाही, पण जोपर्यंत आम्ही आहे तोपर्यंत आम्ही ही मार्गही सोडणार नाही. आणि एक हात जोडून विनंती आहे, काका आणि दादा हे सर्व कुटुंब, सर्व सेवकरी, सर्व सेवकरी माझं भाव आणि काका आणि दादा माझे गुरु मावले, मी त्यांचा एक शिष्य म्हणून मी आयुष्यभर कार्य सोडणार नाही, कधीच सोडणार नाही आणि कधीच विसरणार बी नाही. आणि सतत मळ्यात ही नामस्मरण करताना अचानक ध्यानही होतंय या कार्याचं, सगळ्या महाराजांची क्षणाला बरं पण आठवण येते. म्हणून आम्ही सकाळ सांजचं नामस्मरण करतो, सगळ्याशीला मार्ग सांगतो, बाबा तुम्ही मोराळा जावा, खरोखर बघा, हे मांसाहार या सगळ्या गोष्टी खायच्या सोडा, एकदा जाऊन बघा. आता काही लोक अशीही मी आणलेली होती की पदरनं गाडी करायची आणि त्यांना इथंपर्यंत आणून सोडायचं, बाबा तुम्ही सत्य काय आहे ते बघा, अगोदर एकदा तुम्ही बघा, चौकशी करा आणि मग नामस्मरण तुम्ही पुढे करा. अद्भुत चिंतन श्री गुरुदेव.
श्री गुरुदेव दत्त. श्री दत्त देवस्थान ट्रस्ट मोराळे पेड यांच्याकडून सूचना. देवस्थानच्या व भक्तिमार्गाबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पुढे दिलेल्या कोणत्याही मोबाईल नंबरवरती कॉल किंवा व्हॉट्सॲप मेसेज आपण करू शकता. दत्त देवस्थान मोराळे यांच्याकडून एक विनंती. फोन करण्याची वेळ गुरुवार व्यतिरिक्त. गुरुवारी सर्व सेवेकरी भक्त मंदिरात सेवेला असल्यामुळे इतर दिवशी सकाळी अकरा ते सायंकाळी सहापर्यंत राहील. त्यामुळे इतर वेळी फोन करू नये ही आपणास विनंती. परमपूज्य गुरुवर्य काका किंवा परमपूज्य बंडूदादा यांच्याशी बोलण्याचा हट्ट धरू नये. आपले सर्व सेवेकरी जी अनमोल माहिती देतील ती माहितीचे पालन करावे, कारण ती सर्व माहिती काका व दादा यांच्यामार्फतच सेवेकऱ्यांना दिली जाते.
सर्व सेवेकरी आपल्या वेळेतून वेळ काढून तुमच्याशी बोलत असतात, त्यामुळे त्यांचा जास्त वेळ घेऊ नये. रात्री अपरात्री फोन करू नये ही विनंती. आपले अनमोल सहकार्य लाभेल ही अपेक्षा. श्री गुरुदेव दत्त. शिवदत्त महाराज की जय.